नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की म्हणजे जो आरे वर्क ब्लाऊज आहे ना त्याचे कटिंग कसे करायचे. तर कस्टमरने हा आरे वर्क करून आणून दिलेला आहे ब्लाऊज आणि त्याचं आता आपण कटिंग करणार आहोत. तर कशा पद्धतीने करायचं, अगोदर आरे वर्क झाल्यानंतर ब्लाऊज कटिंग करताना जे प्रॉब्लेम्स येतात ते आता जर तुम्ही व्हिडिओ बघितला तर कुठल्याही प्रकारचे तुम्हाला प्रॉब्लेम्स येणार नाहीत. तर बाहीचं बघा इथं आरे वर्क केलेलं आहे. तर बाही उंची लॉंग आहे म्हणजे अकरा इंच बाही उंची आहे आणि इथं गळ्याचं पूर्ण आरे वर्क गळ्याला त्यांनी करून दिलेला आहे.
पावसानं काय आत
तर आता आपण कट अस्तरवरती कटिंग आधी अगोदर करून घेतलेला आहे. आता मेन ब्लाऊज पीसवर आपण कटिंग करूयात. तर हा अडतीस छातीचा ब्लाऊज आहे. तर हे बघू शकता रेड कलरचे हे अस्तर आहे. आता कशा पद्धतीने ठेवायचं, तर आता हा बॅक गळा आहे, हा जवळजवळ साडेनऊ इंच गळ्याची उंची ठेवलेली आहे. तर आता आपण पूर्ण असं एकमेकावर अगोदर जे त्यांचं डिझाईनचं आहे ना ते ठेवून घ्या, सेट करून घ्या व्यवस्थित. आणि नंतर हा हे जे अस्तर आहे ना ते व्यवस्थित ठेवून घ्या. म्हणजे वरती अर्धा इंच आपण जे मुंड शोल्डरला धरतो ना ते सोडून खाली असं धरून हे ठेवून घ्या आणि मग कटिंग करून घ्या, म्हणजे आपल्याला सोपं जाईल. तुम्हाला जर अवघड जात असेल तर पिन्स वगैरे लावून मग कटिंग केलं तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने तुम्ही शिस्तीत असं कटिंग करून घ्या. थोडंसं एक्स्ट्राचं जर सोडलं तरी सुद्धा चालतं, मग नंतर तुम्ही स्टिचिंग करून झाल्यानंतर कट पण करू शकता. तर हे बघू शकता ह्याचं कटिंग झालेलं आहे बॅक साईडचं. तर आता आपण स्लीव्हचं कटिंग बघूयात. तर स्लीव्हचं पण दोन्ही ज्या स्लीव्हचं वर्क केलेलं आहे त्यांनी ते व्यवस्थित सेट करून घ्या अगोदर तुम्ही. स्लीव्हचा स्लीव्हला असं आरे आरे वर्क केलेला आहे त्यांनी आणि हे मोती बघू शकता तुम्ही त्यांनी लावलेले आहेत आणि हे खालच्या साईडला अशी पट्टी लावून घेतलेली आहे. तर आता ह्याचा बरोबर मध्य करून आपण कसं बाहीचं कटिंग करायचं ते बघणार आहोत. बाहीचा पण तुम्ही मध्य करून घ्या, कारण ही जी लाईन आहे ना ही मध्ये येणं गरजेचं आहे व्यवस्थित. आणि हे अशा पद्धतीने ठेवून खाली किती सोडायचंय ते बघून मग कटिंगला सुरुवात करा तुम्ही. तर हे बघा बरोबर मध्य घेतलेला आहे
झोपलायस काय? जागा झोपलाय झोपलाय उठलाय तेव्हा.
आणि आता तुम्ही कटिंग करून घ्या.
गेलं वाटतं पाणी पाणी गेलं.
असू दे घे.
कुणाला लागते हातपाय तोंडच की तेवढं.
हा, काय पण नाही ना.
हे अशा पद्धतीनं स्लीवचं आपलं कटिंग झालेलं आहे. नंतर जोडून नंतर स्टिचिंग करताना जरी खालचा भाग कट केला तरी पण चालतो. आता मी फक्त सेट करून कटिंग करून घेतलेला आहे. तर आता आपण फ्रंट साइड बघूया. आता हे फ्रंट साइडला त्यांनी आरी वर्क करून दिलेलं आहे असं. आता आपण इथं फ्रंट साइडचा ह्या साइडचा जो भाग आहे ना, एका साइडला त्यांनी केलेला आहे गळ्याला. तर आता आपण पुढचा भाग ठेवून कटिंग करून घेऊयात.
काय मगाशी फोडणी करायचं घालायचं सगळ्या. आणि उद्या घालायचं थोडा.
तर हे बघू शकता, इथं असा गळा व्यवस्थित सेट करून घ्या.
लघु करून मग वर तुझी करून आता
हे व्यवस्थित ऍडजस्ट करून आता इथं थोडासा जोड द्यावा लागणार आहे, कारण ह्या साईडला कापड कमी आहे आणि त्यांनी बरोबर इथं गळ्याचं कट करून दिलेलं आहे. त्यामुळे ह्या साईडला थोडंसं सेंटर इकडं घेतल्यामुळं थोडं इथं जॉईंट येणार आहे आता आपला. तर व्यवस्थित सेट करून चेक करून आपल्याला व्यवस्थित शिस्तीत ह्याचं कटिंग करणं गरजेचं आहे, कारण त्यांनी ती डिझाईन तयार केलेली असती, त्याचा मध्य पण साधणं गरजेचं आहे, व्यवस्थित डिझाईन येणं गरजेचं आहे. त्यामुळं आपल्याला सगळं व्यवस्थित अस्तर वगैरे ठेवून मेजरमेंट घेऊनच आपल्याला क-, करावं लागणार ह्याचं कटिंग. तर बघा अशा पद्धतीनं आपलं फ्रंट साईडचं असं कटिंग झालेलं आहे. बरोबर गळा बघा इथं आलेला आहे असा व्यवस्थित, आणि स्लीवचं पण असं कटिंग केलेलं आहे. आणि पूर्ण हे बॅक साईडचं बघू शकता, मी ओपन करून दाखवते. हे बघा, हे अशा पद्धतीनं आपण कटिंग करून घेतलेलं आहे. स्लीवचं झालंय, बाहीचं झालेलं आहे आणि फ्रंट साईडचं झालेलं आहे. तर आता मी कटिंग कसं करायचं हे दाखवलं आणि तुम्हाला गळ्याचं स्टिचिंग कसं करायचं किंवा गळ्याला अस्तर कसं उलटायचं हे आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघूया. तर मैत्रिणींनो, आरी वर्कचा ब्लाऊज कशा पद्धतीने कट करायचं हे डिटेलमध्ये आणि व्यवस्थित सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.